Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, अकोला, कोलकाता, त्यानंतर बदलापूर, उरण यासारखी जे हत्याकांड झालेले आहेत, रेप झालेले आहे आणि या अत्याचार झालेल्या म, गोष्टीवरून जे काल जे तापलेलं वातावरण होतं, बदलापूर येथील वातावरण, अ, रस्ता रोको, अ, लोकल रोको यासारखी जी भयानक ज्या परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत, यानंतर शासनाला जाग आली आणि शासनाने जे परिपत्रक किंवा जे जी आर दोन हजार बावीस मध्ये काढलेला होता, त्या बावीस मधीलच जी आरची किंवा परिपत्रकाची अंमलबजावणी ही संपूर्ण शाळा आणि महाविद्यालयामध्ये व्हावं याकरिता सखी सावित्री समितीची जी काही नेमणूक आहे ती संपूर्ण शाळेमध्ये व्हायला पाहिजे. या संदर्भात काय समिती आहे, कशी समिती गठीत केली जाते, त्या समितीमध्ये कोण असणार आहे, त्या समितीची कामं काय असणार आहे, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी हा घरानंतर जर सेफ असेल किंवा सुरक्षित असेल तर तो शाळेमध्ये असतो आणि संपूर्ण त्याचं जे काही अ, पहिले जे वर्ष असते, पहिली ते आठवी पर्यंतचे किंवा ग्रॅज्युएशन पर्यंतचं जे वर्ष आहे, हे सर्व संपूर्ण म्हणजे एकवीस ते वीस बावीस वर्ष हा विद्यार्थी शाळांच्या संदर्भात असतो, महाविद्यालयाच्या सा- सोबत असतो आणि हॉस्टेलच्या सो- सोबत सुद्धा असतो. मग हा विद्यार्थी सुरक्षित आहे, विद्यार्थी सुरक्षित आहेत की नाही आहेत? मग यानंतर यासाठीच या विद्यार्थी समिती म्हणजे ही जी समिती आहे अ, सखी सावित्री समिती याची अ, ही गठीत केलेली आहे. मग यामध्ये कोण असणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण अ, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अ, सखी सावित्रीचं परिपत्रक हे संपूर्ण अ, शाळांमध्ये आता पाठवलेलं आहे, कारण शासनाला जाग आलेली आहे. बदलापूरची जी घटना झालेली आहे, ज्या अ, तीन वर्ष आठ महिन्याच्या उल- विद्यार्थ्यांवरती अत्याचार करणं, एका सफाई कामगाराच्या म- सम- कडून अत्याचार करण्यात आलेला आहे. नंतर अ, शिक्षकाकडून विनयभंग करण्यात आलेला आहे. सहा मुलींना पॉर्न व्हिडिओ दाखवलेला, अकोल्यामधला हा हा प्रकार उघड उघडकीस आलेला आहे. मग अशा सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी अ, शासनातर्फे सर्व शा- शाळांना, कॉलेजेसना, महाविद्यालयांना सखी सावित्री समिती गठीत करायची आहे. मग त्या गठीत म- या समितीमध्ये काय असणार आहे, तर अभ्यासक्रमासाठी जे जे जसे नियम बनतात तसे सुरक्षेचे सुद्धा शाळेच्या संदर्भात, हॉस्टेलच्या संदर्भात, विद्यालयाच्या संदर्भात, महाविद्यालयाच्या संदर्भात, हायस्कूलच्या संदर्भात हे सुरक्षेचे जे नियम या समितीच्या माध्यमातून फॉलो केले जाणार आहेत, पाळले जाणार आहेत. ही जी समिती आहे ही समिती स्थाप- स्थापन करण्याचे निर्णय अ, निर्णय हा मार्च दोन हजार बावीस मध्ये घेण्यात आलेला होता. दोन हजार बावीस मध्ये घेण्यात आला आला होता. मुला मुलींच्या मुला मुलींच्या सुरक्षेसाठी अ, ही समिती असणार आहे. राज्यातील अ, शाळांमध्ये समतामूलक वातावरण निर्माण व्हावं, त्याची निर्मिती व्हावी याकरिता हे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना याची जाणीव व्हावी, विद्यार्थिनींना याची जाणीव व्हावी, यासाठी सखी सावित्री समिती स्थापन करण्यात येत असते. मग ही समिती समिती कशी स्थापन केल्या जातं? ज्या नुसार एस एम सी असते आपली शाळा व्यवस्थापन समिती, त्या शाळा व्यवस्थापन समितीचा जो अध्यक्ष असतो या सखी सावित्री समितीचा ते अध्यक्ष असतात. यानंतर महिला शिक्षिका जर असेल तर त्या महिला शिक्षिका या सदस्य म्हणून असतात. नंतर एक समुपदेशक असतो. नंतर पोलीस, गावातील जे पोलीस पाटील असतील ते पोलीस पाटील सुद्धा याचे सदस्य असतात. ग्रामपंचायतमधील ज्या महिला सदस्य असतील, आपल्या ग्रामपंचायतमध्ये जे फिफ्टी पर्सेंट महिला असतात ग्रामपंचायत सदस्यामध्ये, त्यातील दोन सदस्य ज्या ग्रामपंचायतच्या महिला आहेत त्या सदस्य सुद्धा या ठिकाणी असते. नंतर विद्यार्थी प्रतिनिधी असतात, एक विद्यार्थी प्रतिनिधी मुलगी आणि एक मुलगा हे विद्यार्थी प्रतिनिधी असतात. आणि या समितीचे जे सचिव असतात, सेक्रेटरी असतात, ते त्या शाळेचे किंवा त्या कॉलेजचे किंवा त्या महाविद्यालयाचे मुख्याध्यापक हे असतात. यानुसार एस एम सी सी जे काही म्हणजे एस एम सीच्या धर्तीवरच ही सखी सावित्री समिती असणार आहे, जे अध्यक्ष एस एम सीचे अध्यक्ष असतात. याची कामे काय असणार आहे? सखी सावित्री जी, जी समिती आहे या समितीची कामे काय असणार आहे? तर या समितीचे का, कामे हे असणार आहेत की परिसरात जो काही शाळेचा परिसर असेल, कॉलेजचा परिसर असेल, त्या परिसरातील विद्यार्थ्यांना शाळेची वळण शाळेचं वळण लावणे, त्यांना ती पटनोंदणी करून घेणे शाळेकडून, त्यांना शंभर टक्के उपस्थिती कशी राहील या संदर्भात काम करणं, नंतर स्थलांतर जर पालक असतील किंवा विद्यार्थी असतील त्यांना शाळेच्या मुख्य प्रवाहात आणणं, नंतर बाह्य जे विद्यार्थी असतील त्यांना संरक्षणापासून म्हणजे संरक्षणापासून जे इतर शिक्षण असो किंवा संरक्षण मिळत नसेल त्यांना मदत करणं, नंतर गावातील किंवा त्या आपल्या एरिया जो असेल किंवा क्षेत्र असेल शाळेचा, या शाळेच्या क्षेत्रातील शा विद्यार्थ्यांचा शारीरिक, भावनिक आणि बौद्धिक विकास कसा होईल या संदर्भात त्यांना सोबत घेणं, नंतर जे पालक शाळेपासून आपल्या मुलांना वंचित ठेवतात अशा पालकांना त्यांचं समुपदेशन करून त्यांना, त्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, त्यांच्या पाल्यांना कसे शाळेत आणता येईल यासाठी समुपदेशन करणं, यासारखी कामं जे ही समिती सखी समिती सावित्री सखी समिती करत असते. नंतर विद्यार्थ्यांमध्ये सर्वसमावेशकता, कारण विद्यार्थी जे विद्यार्थी असतात शाळेमध्ये हे विविध जातींचे असतात, विविध धर्माचे विद्यार्थी असतात आणि विविध कॅटेगरीचे विद्यार्थी असतात. विद्यार्थ्यांमध्ये लिंग जी समानता आहे, मुलगा आणि मुलगी हे दोन्ही समान असावे यासाठी कार्यक्रम आयोजित करणं, त्या विद्यार्थ्यांना अत्याचाराच्या संदर्भात माहिती देणं हे काम हे आपल्याला करणं गरजेचं असते. यासाठी ही जी सखी सावित्री समिती आहे ही शाळेमध्ये नेमली जातात. नंतर <clears throat> विद्यार्थ्यांना ई बॉक्स जे आहे हे माहिती नाही, ई बॉक्स संदर्भात त्यांना माहिती देणं, नंतर चिराग सारखं जे ऍप आहे त्या संदर्भात माहिती देणं विद्यार्थ्यांना, नंतर एकोणीसशे आठ जो चाइल्ड हेल्पलाईन आहे एकोणीसशे आठ म्हणजे वन नाईन झिरो एट हे या संदर्भात सुद्धा विद्यार्थ्यांना कॉलेजेसमध्ये माहिती देणं, महाविद्यालयामध्ये माहिती देणं हे काम. नंतर बोर्ड समितीची स्थापना करणं हे सुद्धा त्यात महत्वाचं आहे. जे कामे आहेत, हे जी समिती आहे आपली सखी सावित्री समिती यांची ही कामं आहेत. नंतर वर्षा गायकवाड ज्या वेळेला शिक्षण मंत्री होत्या त्यावेळेला नियम आलेले होते, एक नियम आणि अटी आले होते की प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये सीसीटीव्ही असणं गरजेचं आहे. नंतर केसरकरांनी आता दोन हजार चोवीस ला त्यांचं आता जे हे काढलेलं आहे, परिपत्रक काढलेलं आहे की प्रत्येक शाळेचे जी कॅमेरे आहेत ते सीसीटीव्ही कॅमेरेच्या अंडरमध्ये असणं गरजेचं आहे आणि ते चालू करणं सुद्धा गरजेचं आहे. शाळांमध्ये तक्रार पेटी असणं गरजेचं आहे. तक्रार पेटी ही पोलीस गावातील पोलीस पाटील असो की मुख्याध्यापक असो, जे सचिव असतात आणि एस एम सीचे जे अध्यक्ष असतात त्यांनी दर हप्त्याला म्हणजे आठवड्याला एकदा तरी ती तक्रार पेटी ओपन करून पाहायची आहे. त्यात एक डिपार्टमेंट मधील एका पोलीस डिपार्टमेंटमधील एखादा पोलीस सुद्धा त्या ठिकाणी दर आठवड्याला त्या शाळेमध्ये जाऊन पाहतील आणि तक्रारामध्ये काय विद्यार्थ्यांच्या तक्रारी असतील त्यावर त्यांचं समुपदेशन त्या विद्यार्थ्यांवर करता येणार आहे. हे सुद्धा नियम त्यावेळेला करण्यात आलेले होते. ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या आता सरकारला जाग आलेली आहे की विद्यार्थ्यांवर होणारे अन्याय, अत्याचार, छळ यावर जे विद्यार्थी बळी पडत आहे यातून आपल्या महाराष्ट्राला बाहेर कसं काढता येईल? शासन या भूमिकेतून आपल्या विद्यार्थ्यांची एक विद्यार्थ्यांप्रती पालकांचं जे असणारं भयाचं भय भीतीचं जे वातावरण आहे हे वातावरण कायमस्वरूपी वाढत आहे. आताच आपण जर विचार करतो म्हटलं तर तेरा ऑगस्ट पासनं तर बावीस ऑगस्ट पर्यंत या या कालावधीमध्ये सात ते आठ अत्याचार झालेले आहेत. आणि विद्यार्थिनींच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात जर आपण बघितलं तर डॉक्टर हे सुद्धा विद्यार्थी होत्या ज्या कोलकात्यात झालेल्या आहे, त्या सुद्धा एक पीजीच्या विद्यार्थिनी होत्या. नंतर जी उरणमध्ये झालेला जी शिंदे आहे, यशस्वी शिंदे, शिंदे ती सुद्धा विद्यार्थिनी होती. नंतर बदलापूरमध्ये झालेले जे आहे ते पण ते सुद्धा दोन्ही विद्यार्थिनी ज्या आहेत त्या तीन वर्षाच्या विद्यार्थिनी होत्या. नंतर अकोल्यात झालेला जो मॅटर्स आहे अकोल्यात सुद्धा तेच प्रकरण झालेलं आहे, कारण अकोल्यात सहा विद्यार्थ्यांवर शिक्षकानेच अत्याचार केलेला आहे. आणि त्यानंतर पुण्यामध्ये झालेला जे हे आहे प्रकरण आहे ते सुद्धा त्याच प्रकारातलं आहे. मग या सर्व गोष्टी जर आपण पाहतो म्हटलं की आपले विद्यार्थी आपले विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये सुरक्षित आहेत की नाही, आपल्या इतर ठिकाणी सुरक्षित आहेत की नाही, या सर्व गोष्टींचा विचार करून ही जी समिती स्थापन केलेली आहे या समितीची अंमलबजावणी प्रत्येक शाळांमध्ये व्हावी याकरिता शासनाने ही सखी सावित्री समिती गठीत करण्याचा निर्देश दिलेला आहे आणि यानुसार आता पुढील कारवाई असणार आहे. विद्यार्थ्यांना पालकांना सांगू इच्छितो की आपल्या विद्यार्थ्यांना सुसंस्कृत चांगले विचार <clears throat> आपल्यापर्यंत कसे पोहोचतील, त्या विद्यार्थ्यांना कसे रुजवणूक होईल आणि मोबाईल पासून दूर कसे राहतील, नेट आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या मोफत आहेत याचा विद्यार्थी सर्रास वापर करतात, थोडा त्याच्यावरती आळा घालाल तर बरं होईल. आपला विद्यार्थी त्यापासून किंवा आपलं पाल्य त्यापासून कुठेही दूर जाणार नाही. या सर्व गोष्टींचा आपण विचार करायचा आहे एक पालक म्हणून. आपल्याला हा व्हिडिओ माझा कसा वाटला, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच नवीन माहिती करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.